नमस्कार मंडळी मी वैशाली कल्याण कदम जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे हनुमान जयंती विशेष हनुमानाचा पाळणा पहिल्या दिवशी झाला आनंद मायांजनी होती वनात शिव शिव जप करी मनात पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो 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 पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जो, जो। चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो, जो। फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो, जो। सूर्य दराया मारुती गेला इंद्रयुद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या कुशीला इंद्राने मारुतीला केला, जो बाळाजो जो, जो इंद्राने मारुतीला मूर्चित केला जो बाळाजो जो जो, जो पिता वायू धावून आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण वारा बंद तो केला वर मागून घेतो देवाला वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाळा जो जो रेजो वज्रदेही करी बाळ मारुतीला जो बाळा जो बाळाजोजो रेजो अंजनी माता सांगते खून बाळा हे तुला गुप्त कैपिन जोळ केल ही तुझी जन्म खून जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रेजो जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रेजो रावणाने सीता पळवली लंकेत राम रानात शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो रेजो हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो, रे जो, जो बाळाजोजो रेजो भेटले दोघे ओळखली वानरांची गुप्त जन्म खून मारुतीला झाली आठवण प्रभू रामचंद्राचे धरले चरण जो बाळा जो जो रेजो प्रभू रामचंद्राचे धरले चरण जो, जो बाळा जो जो रेजो दास हनुमंत लंकेत गेला सिता माई होती अशोकवनाला रामाची मुद्रिका दावी मातेला सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो, जो, जो। सीता सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो, रे जो। मारुती बोले सीता मातेस अज्ञा द्यावी फळे खाण्यास अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो, जो रे जो मारुती गेला सभेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो जो रेजो रावणापेक्षा तो उंच झाला जो, जो बाळा जो जो रागा रागाक्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षसेनेला मारुनिटा कावान राला जो बाळा जो जो रेजो टाका कावान राला जो बाळा जो जो रेजो ब्रह्मदेवाने केले टिपण मारुतीने केले लंका दहन सीतामाईच्या आचरणी लागून रामा हाती दिले ब्रह्म खान जो बाळाजो जो, जो रामा हाती दिले ब्रह्म खान जो बाळाजो जो रेजो रे जो, मारुती जन्माचा पाळणा गाईला तन मन धन लागे चरणाला राम स्मरता राम नाम जपता झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो जोरे जो। झुला झुलवा अंजानी सुता जो बाळा जो जो रे जो धन्यवाद मी गायलेला तुम्हा पाळणा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा व तुम्हाला पाळणा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा धन्यवाद जय सद्गुरू